मित्रो नमस्कार. आज नरक चतुर्दशी. काही लोक या दिवसाला छोटी दिवाळी म्हणतात. तरी अशा दीपोत्सवाच्या प्रकाश पर्वाच्या आपणास शुभेच्छा. दीपोत्सव म्हटलं की आठवतो तो गेल्या वर्षीचा दादरच्या शिवाजी पार्कावरचा मनसेचा दीपोत्सव. आता तुम्ही म्हणाल गेल्या वर्षीचाच का, यंदाही दीपोत्सव आहेच, पण यंदाच्या दीपोत्सवाला एक वेगळं वलय प्राप्त झालं होतं, ते दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याचं. वीस बावीस वर्षांपूर्वी हे बंधू वेगळे का झाले होते ते मात्र आता विचारू नका. पुन्हा एकत्र आलेत हीच मोठी जमेची बाजू आहे असं समजून चालायचं आपण. यंदाच्या दीपोत्सवाचं उद्घाटन केलं उद्धवजींनी, तुम्हाला मगाशी म्हणाल तसं एक वेगळेपण या दीपोत्सवाचं. मग मागच्या वर्षीच्या दीपोत्सवाची आठवण का होते आहे, तर मागच्या वर्षी याच दीपोत्सवाचं उद्घाटन हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं होतं आणि सोबत होते तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या होत्या. त्यानंतर मनसे प्रमुखांनी या निवडणुका लढवायच्या की नाहीत यावर फारसा विचार विमर्श न करता केंद्रातल्या मोदी सरकारच्या चांगल्या धोरणांना, चांगल्या कामांना, विकासाला पाठिंबा म्हणून निवडणुका न लढवता भाजपला मदत करण्याचं धोरण जाहीर केलं. राजसाहेब हे धोरणी राजकारणी म्हणून ओळखले जातात असा ज्यांचा दावा असतो त्यांना माझं हे वक्तव्य आवडलंच असेल, कारण मनसेकडे धोरण बिरण काही नसतं असं जे जे लोक बोलतात त्यांच्या तोंडावर हे वाक्य फेकून मारता येईल की मनसेनं भाजपाला मतदान करण्याचं धोरण स्वीकारलं, त्याला एक गोंडस नाव दिलं गेलं, बिनशर्त पाठिंबा. या बिनशर्त पाठिंब्याची खिल्ली उडवण्यात तेव्हा आघाडीवर होते ते आत्ताच्या ठाकरे ब्रदर्स अनलिमिटेडमधले एक ठाकरे म्हणजे उद्धवजी ठाकरे. ते काय इनशर्ट बिनशर्ट ऐकलंच असेल तुम्ही.
पण एक गोष्ट बरी झाली की या निवडणुकीमध्ये आपले कोण आणि परके कोण, मित्र कोण आणि शत्रू कोण हे स्पष्ट झालेलं आहे. काही जणांनी केवळ उद्धव ठाकरे नको म्हणून त्यांना बिन शर्ट पाठिंबा दिला. नाही, बिन शर्ट, अरे उघड पाठिंबा म्हणजे बिन शर्ट, उघड पाठिंबा दिला म्हणजे बिन शर्ट ना. मग तू नाही बरोबर का चूक आहे काय? नाही नाही, उद्धव ठाकरे नको, मी हा बघा शर्ट काढला, बिन शर्ट पाठिंबा देतो तुम्हाला उघड.
काही जणांनी भाजपला विरोध करण्याचं नाटक करून, ढोंग करून पाठिंबा दिला.
किती टोकाची कटुता होती हो या दोन भावंडांमध्ये. चला तर देवेंद्रजींनी काय लिंबू फिरवला की हे दोघे आता त्या अंदाज अपना अपना फिल्ममधल्या अमर प्रेमसारखे एकमेकांना चिटकलेत. अरे अमर क्या बोलताय प्रेम, असंच चाललंय सगळं. असो, चांगली गोष्ट आहे. राज ठाकरेंनी भाजपला पाठिंबा देताना चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईट बोलणार या तत्वावर दिला होता, हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे आपण. जे raj thackeray लोकसभेला विधानसभेला चांगल्या असलेल्या भाजपला चांगलं म्हणत होते, मोदींचं कौतुक करत होते, तेच ते हेच raj thackeray आहेत का जे आता महानगरपालिकेला चांगल्याला वाईट बोलायला लागले? साधा सोपा सवाल आहे जो सर्वसामान्यांना पडलाय. आता अजून एक मुद्दा, विरोधकांची जी गँग ऑफ वासेपूर आहे, जिथे निवडणूक आयोगाकडे तक्रार करायला जाते, वोट चोरीबद्दल बोलते, मतदार याद्यांमध्ये घोळ आहेत असं सांगते, तेव्हा निवडणूक आयोग त्यावर उत्तर देत नाही. पण सरकारला का झोंबतंय? सरकार आणि सरकारचे प्रवक्ते का त्यावर तुटून पडतात? हे असं का, असं हे लोक बोलत असतात. खरं तर हा एक नरेटिव्ह पसरवला जातोय की विरोधकांच्या या प्रश्नावर आयोग गप्प आहे. तसं नाही आहे, आयोग गप्प नाही. आयोगाने त्याचा अहवाल मागवला आहे. यांनी जी काही तक्रार केली त्याच्यावर आयोग यावर उत्तर देत असतं, आयोग यावर पत्रकार परिषदा घेत असतं. राहुल गांधींच्या वेळेलाही झालं होतं, पण आयोगानं राहुल गांधींना सांगितलं होतं की ॲफिडेव्हिटवर सादर करा, शपथपत्र द्या की हे अशा अशा पद्धतीनं हा घोळ आहे, त्यानंतर आम्ही तुम्हाला त्याची उत्तरं देतो. इथंही आयोगानं याचा सविस्तर अहवाल मागायला लावलेला आहे, मागवलेला आहे की कुठे कुठे एकशे चोवीस वर्ष वयाची मुलगी आणि सत्तेचाळीस वर्षाचा बाप आहे, त्याचा शोध घेतला जाईल. सुरुवातीला ई व्ही एमवर शंका व्यक्त झाली होती, तेव्हाही आयोगानं खुल्लं चॅलेंज दिलं होतं की ई व्ही एम हॅक होतं, ई व्ही एम टॅम्पर होतं, तर करून दाखवा. तीन दिवसाचं सेमिनारच ठेवलं होतं त्यांनी. अनेक इंजिनियर्स आले, पण आपटून आपटून सुजून गेले. ई व्ही एम टॅम्पर होत नाही हे स्पष्ट झालं. तेव्हा कुठलाही राजकीय पक्ष त्या सेमिनारला हजर नव्हता. का नाही चॅलेंज स्वीकारलं कुठल्या राजकीय पक्षानं? जर त्यांना ई व्ही एमवर डाऊट्स होते तर ते डाऊट्स क्लिअर करून घ्यायला त्यांनी यायला हवं होतं, ते नाही आले. आणि आता राहिला राहता राहिला ज्याला म्हणू शकतो आपण तो चोरीचा, वोट चोरीचा प्रश्न, जो फक्त हे बोंबलणारे विरोधक इन्क्लुडिंग राहुल गांधी यांच्यापुरताच मर्यादित आहे. कारण वाढवलेले मतदार प्रत्यक्ष मतदानाला येतात का, कुठून येतात? हे वाढीव मतदार जर मतदानाला बूथवर येत असतील तर त्यांना तुमचे बूथ प्रमुख, पोलिंग एजंट त्यावेळी ओळखून रोखत का नाहीत? त्याच गल्लीत राहणारे, त्याच इमारतीत राहणारे ते पोलिंग एजंट असतात ना तिथे. खरं तर हा वोट चोरीचा मुद्दाच कसा चुकीचा आहे किंवा त्याचा उगाच बाऊ केला जातो हे स्पष्ट आहे. कारण जनता या वोट चोरीच्या मुद्द्याला गांभीर्यानं घेत नाही. आता तुम्ही म्हणाल जनतेच्या मनातलं तुला कोणी सांगितलं? आम्हाला कोण सांगते राव? अहो, जनतेमधून घेतलेले सर्वेचे सांगतायत आणि ते जाहीररित्या मेनस्ट्रीम मीडियावर दाखवले जात आहेत की वोट चोरीचा मुद्दा हा जनता गांभीर्यानं घेत नाही. बघा,
राहुल गांधी यांनी केलेला मतचोरीचा आरोप जो आहे तो मुंबईकरांना महत्वाचा वाटतो का? होय असं म्हणतायत पस्तीस टक्के, नाही म्हणतायत त्रेसष्ट टक्के, तटस्थ असलेले आहेत दोनच टक्के. मतचोरीचा मुद्दा देखील सध्या गाजताना आपल्याला पाहायला मिळतोय. वळूयात पुढच्या प्रश्नाकडे आणि त्यावरती काय पोल दिलेला आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात किंवा आपल्या मतदारसंघात मतचोरी झाली असं आपणाला वाटतं का? तर ज्यावेळेला मुंबईकरांना आम्ही हा प्रश्न विचारला, सव्वीस टक्के म्हणतायत होय, बहात्तर टक्के म्हणतायत नाही, तटस्थ आहेत दोन टक्के.
तर मित्रो, लहरी हवामानासारखा आणि बदलत्या चांगल्या वाईट गोष्टींना बिनशर्त पा बिनशर्त पाठिंबा देणारे महाराष्ट्रातले नेते हे ज्या पद्धतीनं आपली विश्वासार्हता गमावून बसलेले आहेत, त्यांच्या तुलनेत राज ठाकरेसारखा भला माणूस मात्र उद्धव ठाकरे आणि त्यांची मावा गँग, गँग ऑफ वासेपूर यांच्यामुळे वाया जातोय हा चांगला माणूस. कारण यांचं हे मनोमिलन, एकत्रीकरण आणि काय काय यामुळे मतदानावर नेमका कितीचा फरक पडणार आहे, मनसेला काय फायदा होणार आहे याची कुणाला काही टोटल नाही लागत आहे अजून. आणि नेमकं काय आहे ग्राउंड रियालिटी बघा.
किती वॉर्डात आघाडी मिळू शकते? प्रत्येक वॉर्डाकडे, तुमच्याही वॉर्डाकडे तुमचं लक्ष असेल तर या संदर्भातलं सगळं एक्सप्लेनेशन आपण पाहणार आहोत. मनसे जो महत्वाचा फॅक्टर म्हणून आपण पाहिला जात होता, मनसे सहा टक्के, मात्र केवळ एकच जागा मनसेला मिळण्याचा अंदाज ओपिनियन पोलनुसार पाहायला मिळतोय. एम I am.
थोडक्यात काय तर महानगरपालिका निवडणुकांचे निकाल या युतीनं, आघाडीनं, मनोमिलनानं प्रभावित होणारे नाही आहेत, पण मीडियानं मात्र याची हव्वा करून ठेवली, हव्वा. मराठी मेनस्ट्रीम मीडियाचं तर असं चाललं आहे की लगीन लोकांचा नाचता असा सगळा प्रकार आहे. चांगल्या भाषेत बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना. आणि हे ध्यानात आलेल्या ठाकरेंनी निवडणुका टाळता कशा येतील यासाठी आता मोर्चा उघडला आहे. निवडणूक आयोगाकडे रीतसर तक्रार न करता भलत्याच व्यासपीठांवरून हे टाव फोडतायत, व्हिडिओ दाखवतायत, गुगलवरून काढलेले ते पेपर दाखवतायत, जसं राहुल गांधी करतो तसंच हे सुरू आहे. पराभव समोर दिसतोय म्हटल्यावर युद्ध न लढताच पळालो तर जगात नाचक्की होईल, म्हणून हे युद्धच कसं पुढे ढकलता येईल यासाठी सगळा आटापिटा सुरू झाला आहे. जो आपल्या समोर आहे, जो आपल्याला दिसतोय काय चाललंय ते. मी कालच माझ्या व्हिडिओतून पैठण मतदारसंघात शिवसेनेच्या विलास भुमरेंनी वीस हजार मतदान बाहेरून आणलं या वाक्याचा कसा वाकडा तिकडा अर्थ लावला गेला, कसं ते ट्विस्टेड करून दाखवलं गेलं, जेवढं हवं तेवढाच तुकडा त्याची क्लिप बनवून कशी फिरवली जाते हे पुराव्यासह स्पष्ट केलेलं आहे. इधर से आलू डालो उधर से सोना बाहर, हा सगळा प्रकार. आता तो व्हिडिओ तुम्ही पाहिलाय की नाही कल्पना नाही, तो व्हिडिओ जरूर बघा. आणि आजचा हा मुद्दा जो आहे, जो मी तुमच्यासमोर मांडला आहे की बघा जनतेचं मत काय आहे, या मंडळींना जनाधार किती आहे, उद्या निवडणुका झाल्यानंतर कोणाची सरशी होती आहे, हे सगळं स्पष्ट होत आहे सर्वेंमधून. आणि हा वोट चोरीचा मुद्दा जनता अजिबात गांभीर्यानं घेत नाही, कारण यात काहीच तथ्य नाही हे सर्वसामान्य जनतेला अगदी शंभर टक्के माहिती. त्यामुळं हा सगळा टाइमपास चालू आहे, टाइमपास. आणि तो ज्यांच्या लक्षात आला आहे ते या सगळ्यांकडे कानाडोळा करून पुढे चाललेले आहेत.
मित्रो, मी तुम्हाला जसं म्हणालो की यावर आपल्या कमेंट्स येणं जरुरी आहे, त्यामुळे कमेंट जरूर करा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.